Audio Jungle. Audio Jungle.
ठाणा नाका हायवेवर गार्डन हॉटेल ते नवीन महापालिका इमारत या भागात रात्री दुर्घटना होण्याच्या संख्येत वाढ झाली होती. रात्रीच्या वेळेत वाहन चालकांना या महामार्गावरील वळणाचा अंदाज येत नसल्याने समोर असलेल्या झाडावर ते आदळत होते. त्यामुळे अनेक वाहन चालक जखमी होत होते. याबाबतची माहिती मिळताच वाहतूक विभाग आणि एम एम आर डी एच्या अभियंत्यांशी चर्चा करून या महामार्ग अंतर्गत भागात रंबलर टाकून घेण्यासाठी सांगण्यात आले, जेणेकरून वेगात येणाऱ्या वाहनांचा वेग कमी होईल आणि दुर्घटना होण्याची शक्यता कमी होऊ शकेल. आज गार्डन हॉटेल ते नवीन महानगरपालिका कार्यालय या भागात तीन ठिकाणी रंबलर टाकून घेण्यात आले. आमदार विक्रांत पाटील यांनी तत्परतेने या विषयात लक्ष घातले, याबद्दल नागरिक समाधान व्यक्त करत आहेत. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.